मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हे ड्रॅगन फ्रूटचं फळ आता हे 3-4 दिवसामध्ये तोडण्यासाठी तयार होतं आणि खाण्यासाठी तयार होतं आहे. बिलकुल असं पक्व झालेलं आहे. आता हे पक्व झालं म्हणजे एक 2-3 दिवसामध्ये तोडलं आणि खाल्लं तर एकदम बेस्ट. ह्या बाजूला पण असे पक्व झालेले फळं आहेत. आता हे कमीत कमी अर्धा किलोपर्यंत भरतं. हे पक्व झालेलं फळ आहेत. असे पक्व झालेले फळ आता भरपूर अशा प्रमाणात आहेत. इथे एक पक्व झालेलं फळ आहेत. हे फळ बिलकुल अर्धा किलोपर्यंत भरल असं वाटतंय आणि इथं पण हे पक्व झालेलं फळ आहेत. या पद्धतीनं आता हा लास्ट बार येऊ राहिला. अशाप्रमाणे तुम्ही ड्रॅगन फ्रूटची लागवड करून स्वतःसाठी एक 5-6 महिने फळे आपल्याला देतात. हे कमीत कमी 6 महिने हे फळं आपल्याला देतात. हे कमीत कमी आता हे अर्धा किलो पण आता याच्यानं हा शेवटचा बार ह्या वर्षातला, ह्या सीझनचा आता शेवटचा बार असं तुमचा असं बिलकुल एक अर्धा किलोपर्यंत फळ झालेले आहेत. पाहू शकतो मी पहा, हे पण फळं अर्धा किलोपर्यंत झालेलं आहे, अर्धा किलोपर्यंत. या पद्धतीनं आपण ड्रॅगन फ्रूटची जी स्लॅबवर शेती केलेली आपण आपल्या स्वतःसाठी फळं आपण तयार करू शकतो आणि याच्यावर कोणत्याही प्रकारचं आपण खत, औषध वगैरे मारीत नाही. हे ऑर्गॅनिक पद्धतीनं आपण इथं लावलेले आहेत आणि या पद्धतीनं आपल्याला बिलकुल खाण्यासाठी फळ भेटतात. हे पहा, इकडे एक लाल फळ झालेले आहेत. हे आज खाण्यासाठी तयार झालेले आहेत. या पद्धतीनं एकदम जबरदस्त क्वालिटीचं फळ आहे ते. हे पहा, हे पहा, हे फळ बिलकुल खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. हे आज तोडून घेतलं आणि खाल्लं तरी चालतंय. हे पहा, असे याला तोडून घ्यायचं आहे. बिलकुल एकदम लाल जरद फळ झालेलं आहे. एक पावशेरभरचं फळ आहे ते. हे पहा, या पद्धतीनं आपण इथं ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावलेले आहेत कॅनमध्ये आणि जबरदस्त यावर्षी अशा भरपूर प्रमाणात आपल्याला हे फळं खाण्यासाठी भेटले. आणि आता हे शेवटचा बहार आहे आता ह्या वर्षातला. एका दिवस काही सांगतात नाही येईन, पण माझ्या मते हा शेवटचा बहार आहेत. 7-8 बहार होऊन गेले याला आणि भरपूर अशा प्रमाणामध्ये आपण याचे ड्रॅगन फ्रूटचे झाडं फळं खाल्लीत. आणि यावर्षी आपण याच्यावर ज्या कलमा तयार करणार आहेत स्वतःच्या शेतामध्ये लावण्यासाठी आपण याच्या स्वतःचं कलमा तयार करणार आहेत. या कलमा आपण शेतामध्ये लावायचा विचार आहे. हे एकदम जबरदस्त क्वालिटीचं फळ आहेत, एकदम जबरदस्त.
आणि काडी पण मॅच्युअर झाली आता यावर्षी. याच्यावाली काडी मॅच्युअर झाली म्हणजे आता हे फळ अर्ध्या किलोपर्यंत असावं असं मला वाटतं आहे. अर्ध्या किलोपर्यंत फळ येते, एकदम जबरदस्त. हे फळ कमीत कमी अर्ध्या किलोच्या वर फळ भरतं. आता मॅच्युअर झालेलं फळ आहेत, 1-2 दिवसामध्ये बिलकुल लाल होऊन खाण्यासाठी रेडी होत आहे. आणि कळी पण एक छोट पाठीमागं असे आपल्याला भरपूर प्रमाणात फळं भेटलेत खाण्याला यावर्षी. आणि काळी खाली काडी पण मॅच्युअर आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण हे स्लॅबच्या बाजूनं सोडलेले आहेत. भरपूर अशा प्रमाणात फळं खाल्ले आणि इतरांना दिले आपण. आता यावर्षी मोठ्या प्रमाणात आपण याच्या कलमा तयार करणार आहेत आणि स्वतःच्या शेतामध्ये लावायचा विचार आहे, आपण यावर्षी लावणार आहेत. याच्याच आपण आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कलमा तयार करायला टाकणार आहे. आणि म्हणजे याच्या कमीत कमी याच्यावर आपल्याला 2 ते 2,500 कलमा आपल्याला इतक्या झाडापासून भेटतील. पूर्ण बारीक छाटणी करून घ्यायची आणि पूर्ण याच्या कलमा लावायच्या. मित्रांनो, तुम्हाला समजा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आवडला तर कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.